तरुण कोणाला म्हणायचं तरुण? ज्याला संध्याकाळी आणावं लागतं धरून, त्याला म्हणायचं का तरुण? जो स्वतः तरुण जातो आणि आपल्या बरोबर समाजाला तरुण नेतो त्याला तरुण म्हणतात. अरे युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो नहीं होते जो हवा के साथ बहते हैं, युवा वो होते हैं जो हवा का रुख बदल देते हैं. लात मारून सुद्धा युवांच्या अंगामध्ये ताकद निर्माण करते, लक्षात घ्या. हे युवक उद्याच्या देशाचं भवितव्य आपल्या लक्षात. आम्ही मुलांची नावं फक्त चांगली ठेवतो. मुलाचं नाव ठेवतात शेरू, पण आमचा शेरू वयाच्या सोळा वर्षी पितो दारू. मुलाचं नाव ठेवतात बलवीर, पण या बलवीरकडे बघितलं हातापायाच्या काड्यान पोट डिळडिळ. वाईट वाटतं, काळजाचे तुकडे तुकडे होतात जेव्हा म्हाताऱ्या बापाला आपल्या तरुण पोराचं प्रेत खांद्यावरती घेऊन त्याचा चिताग्नी करावा लागतो. लक्षात. युवकांना युवक कसा असावा? युवक व्यसनी नसावा. अत्याचार करणाऱ्याच्या नाकामध्ये व्यसन घालणारा युवक असावा. लक्षात घ्या. युवक दुबळा नसावा, युवक दुबळा नसावा तर तो चारित्र्य संपन्न स्वच्छ जसा पाण्यामध्ये उभा बगळा असावा. अरे युवक रोगी नसावा, समाजाच्या उद्धारासाठी तो त्यागी असावा. अरे का भगतसिंगासारखा पुन्हा युवक या भारताच्या मातीमध्ये जन्माला येत नाही? काही भारताची माती आता वान झाली काय? मृत्यू समोर असताना, दोरखंड फास समोर लावलेले असताना सुद्धा मुखामध्ये जे गीत होतं, काय गीत होतं भगतसिंगाच्या? अरे थोड्या वेळाने फाशी होणार आहे आणि कोणाला वाटणार सुद्धा नाही की फाशीवर चालण्याला हा तरुण आहे. काय गीत होतं? जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिसे पहन कर झांसी वाली मिट गई अपनी आन पे, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. अरे मृत्यू समोर असताना देखील या देशासाठी प्राण अर्पण करणारे भगतसिंग, सुखदेव, राजगुरू, चंद्रशेखर आझाद सारखे युवक होते. लक्षात घ्या. लोग कहते हैं कि जवानी दीवानी होती है. हाँ होती है दीवानी. अरे स्वराज्य का निर्माण करने के लिए छत्रपति शिवाजी महाराज की जवानी दीवानी थी. इस स्वराज्य निर्माण करने के लिए अनेक लोगों को इकट्ठा करके जिनके संसार भग्न हो गए, उन मावलों की कुर्बानी पर जवानी दीवानी थी. थी जवानी दीवानी इस देश का संविधान लिखने के लिए, यहाँ पर रहने वाले जो दुर्बल लोग हैं उनको अधिकार देने के लिए डॉक्टर बाबा साहब आंबेडकर की जवानी दीवानी थी. थी जवानी दीवानी, आपकी भी जवानी दीवानी होनी चाहिए. किस लिए?
अपने माँ बाप, समाज का उद्धार करने के लिए. आई वडिलांचा सांभाळ करण्यासाठी आपलं आयुष्य समर्पित करा. आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवू नका रे, कारण मातीआड गेलेला सूर्य तुम्ही, डोंगराआड गेलेला सूर्य तुम्ही दररोज पाहू शकाल, पण मातीआड गेलेले आई वडील तुम्हाला परत पाहायला मिळणार नाहीत, लक्षात घ्या. त्यामुळं आई वडिलांच्या शेवटच्या श्वासापर्यंत सांभाळ करा. युवक कसा असावा त्याला आव्हान करतो मी. काय करावं युवकानं, कसं जगावं या दुनियेमध्ये आजच्या? असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, अरे नको गुलामी नक्षत्रांची भीती आंधळ्या ताऱ्यांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची, आयुष्याला भिडताना ही चैन करावी स्वप्नांची. असेल ज्याची इच्छा दांडगी, अरे असेल ज्याची इच्छा दांडगी, मार्ग तयाला मिळतील सत्तर, मार्ग तयाला मिळतील सत्तर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, पाय असावे जमिनीवरती कवेत अंबर घेताना, हसू असावे चेहऱ्यावरती काळीज काढून देताना, हसू असावे चेहऱ्यावरती काळीज काढून देताना. अरे येतील अनेक संकटे, पण त्याला म्हणा ये आता बेहतर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावून अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. असेही जावे करुणी काही दुनियेतून या जाताना, अरे असेही जावे करुणी काही दुनियेतून या जाताना, गैवर व्हावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना, गैवर व्हावा जगास साऱ्या निरोप शेवटचा देताना. स्वर कठोर त्या काळाचाही, स्वर कठोर त्या काळाचाही, क्षणभर व्हावा कातर कातर. असे जगावे दुनियेमध्ये आव्हानांचे लावणे अत्तर, नजर रोखून नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. अरे याच महाराष्ट्राच्या मातीमध्ये संभाजी राजांसारखा युवक जन्माला आला, पण आजचा युवक ज्यावेळेस व्यसनाच्या आहारी जातो, जुगाराच्या अड्ड्यावरती जेव्हा सापडला जातो, बलात्काराच्या केसमध्ये हा युवक जेव्हा सापडला जातो, तेव्हा काळजाच्या चितड्या चितड्या होतात. एक जवान युवक आमचा तिकडं देशाच्या संरक्षणासाठी छातीच्या चिंधड्या करून तिथं उभा आहे आणि एक युवक या जुगाराच्या आणि या दारूच्या नशेपायी तो संपत चाललेला आहे. अमिताभ बच्चन चित्रपटात गाणे, मैं मर्द टांगे वाला, मैं मर्द टांगे वाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मेरा दोस्त है ऊपर वाला. पण आजच्या युवकाकडे पाहून असं वाटतं, असं गीत आठवतं मला, मैं दारू पीने वाला, मैं गांजा पीने वाला, मुझे दुश्मन क्या मारेगा, मैं खुद ही मरने वाला. अरे संभाजी शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी. अरे एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी. मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी, मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी. अरे बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कार आणि पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजीची काय असेल जवानी. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी औरंगजेबाच्या समोर अरे डोळे काढले गेले, जीभ छाटली गेली, पण स्वराज्यासाठी फितूर नाही झाला माझा संभाजी राजा. असा संभाजीसारखा युवक पुन्हा या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला यावा अशी सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्यामुळं मी त्या सर्वांचे आभार मानतो. आणि या तरुण पिढीला तुम्ही एक चांगली दिशा देण्याचं काम करत आहात, हे उद्याचं भवितव्य आहे, लक्षात घ्या. आणि हे घडलं तर महाराष्ट्र घडेल, तर देश घडेल, लक्षात घ्या. हमारा देश महासत्ता बनेगा असं मोदींनी किती वेळा जरी सांगितलं, पण हे जर भवितव्य घडलं नाही तर देश महासत्ता कधीच बनवू शकणार नाही, लक्षात घ्या. जाता जाता शेवट एवढे शेवटचं सांगतो की उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. अरे घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, अरे घरट्याचं काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी, क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी.